बिग बॉस मराठीचे पाचवे पर्व सध्या खूप गाजत आहे. सर्वत्र या पर्वाची चर्चा होताना पाहायला मिळत आहे. गेल्या आठवड्यात दोन सदस्य घराबाहेर गेले. संग्राम चौघुले हाताला झालेल्या दुखापतीमुळे घराबाहेर गेला तर अरबाजला कमी मते मिळाल्यामुळे तो घराबाहेर पडला. अरबाजला बिग बॉसचे घर सोडावे लागल्याचे निक्कीला खूप दुःख झालेलेही पाहायला मिळाले. ती अरबाज जाताना खूप रडतानाही दिसली. बिग बॉसच्या घरात अरबाज निक्कीची जोडी नेहमी चर्चेत होती. कधी त्यांच्या नात्यावरून तर कधी त्यांच्या खेळामुळे ते चर्चेत असायचे. अरबाजने घरी असतानाच तो रिलेशनशिपमध्ये असल्याचे सांगितले होते. तो लिझा बिंद्राबरोबर कमिटेड असल्याचेही बोलला होता. अरबाज बिग बॉस घरात असताना लिझाने अनेक पोस्ट सोशल मीडियावरही केल्या होत्या. तर निक्कीने अरबाजसोबतची मैत्री कायम ठेवायला आवडेल असे सांगितले. आता बिग बॉस घराबाहेर आल्यावर अरबाज आपल्या वैयक्तिक आयुष्यामुळे चांगलाच चर्चेत आला आहे. प्रत्येक मुलाखतीत त्याला त्याच्या आणि निक्कीच्या नात्यावरून प्रश्न.